नरेंद्र मोदी यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना आमच्या सोबत या अशी दिलेली ऑफर म्हणजे ते 272पर्यंत पोहोचत नाहीत याची कबुली असल्याचा दावा प्रकाश आंबेडकर यांनी आज पालघरमध्ये केला. पालघर लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार विजया म्हात्रे यांच्या प्रचारसभेसाठी आले असता प्रकाश आंबेडकर पत्रकारांशी बोलत होते. NDA देशात 272 हा आकडा पार करू शकत नाही आणि ते त्यांच्या भाषणामधून दिसून येत असल्याचेही प्रकाश आंबेडकर यावेळी म्हणाले. जाहीर सभेदरम्यान प्रकाश आंबेडकर यांनी नरेंद्र मोदीसह भाजपवर जोरदार हल्ला चढवला. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी येत्या काळात आमच्या सोबत यावं, अन्यथा त्यांची काही खैर नाही, असा इशारा एक प्रकारे मोदी यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना दिला असल्याची टीका प्रकाश आंबेडकर यांनी जाहीर सभेतून केली.
हे एक लक्षात घ्या की याचाच अर्थ असा आहे की ते 272चा फिगर गाठत नाही. तो जर फिगर त्यांनी गाठला असता तर त्यांनी महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना ऑफर दिली की तुम्ही या, नाही आलात तर तुमच्यावर काय कारवाई करतो तेवढी बघा. ते त्यांनी दम देऊन तो मोकळा झालेला आहे. पण त्याच्यातला पॉलिटिकल सेन्स आपण हा घेतला पाहिजे, तो म्हणजे ते 272पर्यंत पोचत नाहीत.
सर, काल अरविंद केजरीवालनी सांगितलं की माझ्यानंतर उद्धव ठाकरे आणि ममता बॅनर्जी यांचा नंबर आहे जेलमध्ये जाण्याचा.
ते एक लक्षात घ्या, माझ्या अंदाजानं स्टील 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 न्यूज आहे. तो जेलमध्ये गेला म्हणून त्याला आठवायला लागले असं मला आहे. माझ्या अंदाजानं 2 महिन्यापूर्वी अनेक नेत्यांनी असणारे व्यक्त केलं होतं की BJP परत आली आणि मी आता ज्यांचा उल्लेख केला परकाला प्रभाकरन यांनी सुद्धा तेच म्हटलेलं आहे की अनेक नेते जेलमध्ये असतील, त्याच्यामुळे नवीन काय मांडले असं मी मानत नाही. फक्त जेलमधनं थोडीशी बुद्धी झाली एवढंच फक्त म्हणेन.
बाळासाहेब, महाराष्ट्रामध्ये तीन टप्प्यामधले आता उद्या 13 तारखेला एक मताचा टप्पा संपतोय. एकंदरीत मताची आकडेवारी जी आहे कुठेतरी कमी होताना दिसते आणि मोदी शहांच्या सभा ज्या आहेत त्यांचा झपाटा सुरू झालेला आहे. काय एकीकडे याकडे कसं बघा?
ते मी असं एक बघतो की त्यांचा झपाटा चालू झाला असला तरी 10 मिनिटांनंतर लोक उठून चाललेत, हाही त्याच्यातला झपाटा आहे. दुसरा जो टक्का कमी झालेला आहे त्या मागच्या 14 आणि 19मध्ये नवीन पिढी त्यांना असणारं हे फार काहीतरी करतील असं वाटत होतं, त्यांचा भ्रम निराश झालेला आहे. त्यांनी काँग्रेसवाल्यांना त्यावेळेस शिव्या दिल्या होत्या, माफ करणार नाही असं त्यावेळेस म्हणाले होते आणि म्हणून ते आता मतदान करत नाही अशी परिस्थिती आहे. हा सगळा लॉस भारतीय जनता पक्षाचा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
सर, आपण पंतप्रधानांना दारुड्याची उपमा दिली, काय म्हणाला?
ते मी अर्थव्यवस्था जी आहे ती कम्पेअर करताना लोकांना सांगितलं की पंतप्रधानाचं धोरण आणि एखाद्या व्यसनाधीन असणाऱ्या माणसाचं.